शिक्षण मंडळ भगूर संस्था संचलित नूतन माध्यमिक विद्यालय भाटगाव तालुका चांदवड येथील कला शिक्षक देव हिरे आणि विद्यार्थ्यांनी बोरांचा वापर करत श्रीरामाची प्रतिकृती साकारत जय श्रीरामचा जयघोष केलाय कोट्यवधी <ण्यावादी> भारतीयांचं श्रद्धास्थान असलेल्या श्रीरामाच्या प्रतिष्ठापना सोहळा येत्या काही दिवसात दिमागधार तेवढ्याच पवित्र धार्मिक वातावरणात पार पडतोय यानी थिक श्री या निमित्तानं ठिकठिकाणी श्रीरामाला विविध प्रकारे अभिवादन केलं जात आहे रामायणातील शबरी मातेची रामभक्ती व उष्टी बोर ही गोष्ट सर्वश्रुत आहे बोरांपासून श्रीरामाची प्रतिमा तयार करण्याची संकल्पना कला शिक्षक देव हिरे यांना सुचली अयोध्या येथे प्रभू श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याचं औचित्य साधून देव हिरे व विद्यार्थी यांनी आठ बाय आठ फूट आकारात ही आकृती साकारली आहे या प्रयोगासाठी शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना बोर आणण्याचं आवाहन मुख्याध्यापक विजय सानप व पर्यवेक्षक भीमराव बोठार यांनी केलं अनेक विद्यार्थ्यांनी बोरं जमा केली विद्यार्थ्यांचा उत्साह बघून कला शिक्षक देव हिरे व त्यांनीही या उपक्रमात सहभागी होऊन त्यांना प्रेरित केलं तीन कॅरेट बोरांचं रंगाप्रमाणे वर्गीकरण करत तब्बल सोळा तास कला अन भक्तीचा संगमच ही कलाकृती ठरली यासाठी तीन कॅरेट बोरांचा वापर करण्यात आलाय कलाकृती पूर्ण झाली तेव्हा बोरांचा आणि श्रीराम भक्तीचा दरवर्ज भाटगाव परिसरात पसरला होता बोरांचा वापर करत पर्यावरणपूरक पद्धतीनं साकारलेली श्रीरामाची ही कलाकृती जगातील पहिलाच प्रयोग ठरला असल्याचं सांगितलं आहे ही नाविन्यपूर्ण संकल्पना व कलाकृती बघण्यासाठी पंचक्रोशीतील विद्यार्थी पालक यांची गर्दी देखील होती आहे दिनांक बावीस जानेवारी दोन हजार चोवीस अयोध्या येथील श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळा हा भारतभर आणि जगभर मोठ्या आनंदाने साजरा होत आहे तर याच कार्यक्रमाचे औचित्य साधून आमच्या नूतन माध्यमिक विद्यालय भाटगाव तालुका चांदवड जिल्हा नाशिक या शाळेमध्ये आपणही या सुंदर कार्यक्रमाचे कुठेतरी खारीचा वाटा उचलावा म्हणून एक संकल्पना सुचली रामायण म्हटलं की त्याच्यामध्ये प्रभू श्रीरामचंद्र व माता शबरी यांची जी गोष्ट आहे जो प्रसंग आहे तो संपूर्ण देशाला सर्वश्रुत आहे तर माता शबरींची जी उष्टीबोरं आणि त्याच्यातली जी भक्ती याचं साधारण साधून ही संकल्पना सुचली तर बोरांच्या सहाय्याने प्रभू श्रीरामचंद्रांचं पोर्ट्रेट आपण साकारावं अशी संकल्पना मी मान्य मुख्याध्यापक श्री सानप सर व पर्यवेक्षक श्री बोडारे सर यांच्याकडे मांडली तर मुख्याध्यापक आणि पर्यवेक्षक यांना ही संकल्पना खूप आवडली त्यांनी विद्यार्थ्यांना झाडाची बोरं आणण्याचे आवाहन केले अनेक विद्यार्थ्यांनी खूप मोठ्या प्रमाणात बोरं आणली तर विद्यार्थ्यांचा उत्साह बघून आपणही या विद्यार्थ्यांना या कार्यक्रमात या पोर्ट्रेट साकारण्यात सहभागी करून બસવંત એનચ થ્રી ડિજિટલ કરિતા આસિફ લાસલ નાસલગાંવ